दरवाजाच्या बाहेर अश्रू ढाळत ती उभी होती. तो दरवाजा तिच्यासाठी कायमचा बंद झाला होता. ती चौकट ओलांडायला तिला कायमचा मज्जाव करण्यात आला होता. ज्या व्यक्तीवर तिने गेली 3 वर्षं स्वतःचा विचार न करता प्रेम केलं होतं, एका कागदाच्या तुकड्याने तिला कायमचं परकं केलं होतं. वाणी. 24 वर्षांची तरुण युवती वाणी एक इंजिनियर असून एका कंपनीत चांगल्या पोझिशनवर कामाला होती. अशातच तिची ओळख त्या कंपनीच्या क्लायंट्स असणाऱ्या डॉ. सुदीपसोबत झाली. सुदीप दिसायला अतिशय देखणा होता. तो उत्तम गायनॉकॉजिस्ट होता. हळूहळू त्यांची ओळख झाली. त्यांनी मैत्री केली. अशातच एके दिवशी वाणीचा कॉलेज फ्रेंड अनंत तिला भेटला. अनंत आणि वाणी कॅफेमध्ये बसून कितीतरी वेळ बोलत होते. सहज चर्चा करता करता अनंतने वाणीला विचारलं. तू अजूनही सिंगल आहेस अनंत? You can say होते. म्हणजे मी तशी सिंगलच आहे. पण माझ्या आयुष्यात कोणीतरी आहे ज्याच्या मी प्रेमात आहे. वाणी. अनंत थोडा नाराज झाला. पण शेवटी तो तिचा खास मित्र होता. तिच्या आयुष्याचं भलं झालेलं पाहून त्याला वाईट वाटणार नव्हतं. Actually Vani, I really love you. पण तुझं लाईफ ऑलरेडी सेट असेल तर त्यात मी खोडा घालणार नाही. Congratulations dear. Anant. वाणीने काय बोलावं न समजून फक्त स्माईल दिली. मला कळेल का तो लकी माणूस कोण आहे? अनंत तिला चिडवण्याच्या टोनमध्ये म्हणाला. डॉ. सुदीप नाव आहे त्याचं. खूप भारी आहे रे तो. गायनॉकॉजिस्ट आहे. वाणी. गायनॉकॉजिस्ट? तू डॉ. सुदीप राठोडबद्दल तर बोलत नाही आहेस ना? अनंतने साशंक होऊन विचारलं. त्याच्याबद्दलच बोलतेय मी. का रे? वाणी. वाणी, आता मी जिथे राहतो ना तिथे बाजूला एक बाई राहायला आली आहे. आपल्याच वयाची आहे. तिला मी एकदा लिफ्टमध्ये रडताना पाहिलं होतं. तेव्हा तिने सहज म्हणून सांगितलं, तिचा आधीचा नवरा डॉ. सुदीप राठोड त्याच्या अमानुष छळामुळे आणि तिला मूल होत नसल्यामुळे त्याने तिला बाहेर काढलं होतं. अनंत.
वाणी हे सगळं ऐकून शॉकच झाली. तिने अनंतला सांगितलं की तिला त्या बाईला भेटायचं आहे. वाणीने त्याला त्या बाईला उद्या संध्याकाळी 5 वाजता इथेच घेऊन ये असं सांगितलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता वाणी सुदीपला घेऊन तिथे आली आणि तिने त्याला जाब विचारला. कोण ही बाई कोण आहे? मी तर हिला ओळखत नाही. वीणा. अगं माझं लग्न कसं झालं असेल? सुदीप. काहीही खोटं बोलत नाही आहे मी. ताई, तुम्ही कोण आहात मला माहीत नाही. मात्र या माणसाने माझा अतिशय अमानुष छळ केला आहे. त्यामुळे माझी कंडिशन इतकी कृश झाली होती की मला गर्भधारणा शक्यच नव्हती. म्हणून त्याने मला हाकलून दिलं. मालिनी पोटतिडकीने सांगत होती. हो का? लग्न केलेलं का मी तुझ्याशी? काय पुरावा आहे? फोटो आहे एखादा? किंवा मॅरेज सर्टिफिकेट? काही नाही तर निदान डिवोर्स पेपर? सुदीपने मालिनीवर डोळे रोखत म्हणाले. ताई, हा माणूस तुम्हाला भुलवतोय. आमचं लग्न एक मंदिरात झालेलं. माझ्याकडे काहीही नाही, पण खोटं बोलत नाही आहे हो. मालिनी. भुलवत तर तू आहेस वाणी. तू म्हणालीस ना की हा अनंत तुझ्यावर प्रेम करतो म्हणून त्याने तुला खरं सांगितलं. उलट त्याला तू हवी आहेस म्हणून त्याने हे खोटं नाटक उभं केलं आहे. एक तरी प्रूफ आहे का बघ त्यांच्याकडे. सुदीप कळकळीने सांगत होता. अनंत काही बोलणार होता तोच वाणीने त्याच्या कानाखाली वाजवली. तो तिचा खास मित्र, तिचाच होऊन पाहणारा संसार उद्ध्वस्त करून पाहतोय हे तिला रुचलं नव्हतं. ती सुदीपसहित तिथून निघून गेली. या घटनेला एक वर्ष उलटलं होतं. 4 महिन्यापूर्वीच सुदीप आणि वाणीने साखरपुडा केला होता. पण सत्य काही निराळंच होतं. सुदीपला मालिनीच्या बाबतीत केलेली चूक परत करायची नव्हती. वाणी तर मालिनी इतकी अडाणी पण नव्हती. त्यामुळे त्याने लग्नाआधीच टेस्ट करायचं ठरवलं. दुर्दैवाने टेस्टमध्ये असं समोर आलं की वाणी कधी बाळाला जन्म देऊ शकणार नाही असं त्याने वाणीला खरं कारण सांगून हाकलून दिलं होतं. एंगेजमेंट त्यांच्यासाठी मोठं डील नव्हतं. वाणी हतबल झाली होती, पण हरली नव्हती. ज्या चौकटीवरून आज त्याने तिला हाकलून दिलं तिथे ती परत येणार नव्हती. पण ती त्याला असंच सुटू पण देणार नव्हती. तिने सरळ आपली मैत्रीण अंजलीकडे धाव घेतली. अंजली पोलीस होती. वाणीने मालिनीला बोलवून घेतलं होतं. वाणीला मानसिक त्रास झाला होता, पण त्याहून अधिक शारीरिक त्रास मालिनीने भोगला होता. त्यामुळे तिचा जबाब घेऊन तिने गुन्हा नोंदवला. आता त्यावर योग्य ती कारवाई होणार होती. आज 3 वर्षांनंतर वाणी आपल्या घरात बसून आपल्या 1.5 वर्षाच्या मुलीला मऊ भात भरवत होती. अनंत तिच्या शेजारी बसून ते दृश्य पाहत होता.
हं, बरोबर वाचलंत. त्यानंतर वाणी अनंतला जाऊन भेटली होती. नको मला ती चौकट म्हणत तिने एका नव्या घरात, नव्या रूपात आणि योग्य साथीदारासोबत संसार थाटला होता. त्याच्या घराची चौकट तिला कुठलीही बंधन घालणार नाही याची तिला खात्री होती. तोही प्रेम करत होता तिच्यावर. तिच्यासोबत आयुष्यभर उभं राहायची तयारी होती त्याची. तिच्याबद्दलचं सत्य समजून पण मूल नसलं तरी चालेल म्हणूनच त्याने तिला स्वीकार केला होता. आणि त्याने कधी मुलाची अपेक्षा केली नाही. पण वाणीला लहान मुलांची फार आवड होती. शेवटी तिच्याच हट्टामुळे 1.5 वर्षापूर्वी त्यांना सरोगसीच्या माध्यमातून मुलगी झाली होती. डॉ. सुदीपला कौटुंबिक अत्याचार प्रतिबंधक कायदा 2005 अंतर्गत अटक करण्यात झाली होती. मालिनीला भरपाई देण्यात आली होती. आता तिलाही लवकरच तिला तिच्या आयुष्याचा योग्य साथीदार मिळू शकत होता. मुळात अजूनही कित्येक स्त्रियांना अशाच मर्यादा घातल्या जातात. घराची चौकट हेच त्यांचं स्थान असतं का? स्त्री मुलाला जन्म देऊ शकली नाही तर तिला त्या चौकटीतच दाबून मारून टाकलं की किती चुकीचं आहे माहिती नाही का? सुदीपसारखे अनेकजण अजूनही या समाजात असतील. परंतु अशा वेळेस स्त्रीने खंबीर बनलं पाहिजे. कायदा स्त्रीच्या बाजूने खंबीरपणे उभा आहे. आपल्याच घराची चौकट वाईट नाही, परंतु कोणत्याही मर्यादेत बद्ध न करणाऱ्या घराची चौकट प्रत्येक स्त्रीला.